नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल ही मी आशा करते. तर आज आहे 6 सप्टेंबर म्हणजेच हरतालिका आणि उद्या आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा येणार आहे. त्याची आगमनाची तयारी तुमची झाली का हे देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि आज आहे हरतालिका. तुम्हा सर्वांची महिलांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. हरतालिकेची पूजा झाली का? तुम्ही कशा प्रकारे पूजा करता? आता मी स्वीट आणि छोटीशी पूजा केलेली आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करते. असेच व्हिडिओसोबत कनेक्ट राहा. छोटासाच व्लॉग आहे हा आपला. तर मी मागच्या वेळेस जे वाळू असते ना त्याची पिंड काढली होती, पण यावेळेस मला वाळू काही भेटलीच नाही. तर मी माझ्या पद्धतीने केलेली आहे, थोडंफार इकडे तिकडे पाहून आणि मम्मीला थोडंसं विचारून आणि रांगोळीनेच मी पिंड काढलेली आहे, आपली जी शंकराची पिंड असते ती. तर तुम्हाला मी ते शेअर करते, तर नक्की बघा. आणि कसं आहे, काय चुकलं आहे का ते पण कमेंट करा. पण असं म्हणतात की आपण श्रद्धेने आणि निर्मळ मनाने केलेली कोणतीही अशी पूजा किंवा जे काही असतं ते चांगलंच असतं, असं नाही की त्यात कमी काही असतं. तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करते आणि सांगा मग मला कसं आहे, माझं काही चुकलं आहे का किंवा काय केलं आहे मी, तर तुम्हाला दाखवते. तर असेच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि नवीन जे सबस्क्रायबर असतील त्यांनी खरंच सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि आपलं यूट्यूब चॅनल खरंच खूप छान ग्रोथ होते त्याची आणि शॉर्ट्सला तर खूप सारं प्रेम मिळतं आहे. तर असेच कनेक्ट राहा. चला मी तुम्हाला दाखवते जास्त वेळ न घालवता. तर इथे मी ही छोटीशी मला जमते तशी पिंड काढलेली आहे. आणि इथे मला 5 फळं तर नाही, पण माझ्याकडे जी अवेलेबल होती घरामध्ये होती माझ्याकडे केळी, त्यानंतर संत्री, हे मोसंबी आणि इथे आपलं ओटीचं सामान, खायची जी खाऊची पानं असतात ती, दिवा लावलेला आहे. आणि अशा प्रकारे मी छान अशी हरतालिकेची पूजा केलेली आहे. हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर दुर्वा वाहून घेतल्या. इथे 5 की 7 प्रकारचे पानं असतात, सर्व वनस्पती म्हणजे झाडांची ती घेतलेली आहे. फांट्या फूल घेतलेलं आहे एक. इथे विड्याचं सामान, 1 रुपयाचं नाणं आणि हळदी कुंकू लावून छान पूजा केलेली आहे. आणि इथे मी अशी छोटीशी रांगोळी देखील काढलेली आहे, मला जमते त्याप्रमाणे. आणि माझ्याकडे पाट होता, पण मी पाटावरती नाही केलं. माझ्याकडे हा डेस्क होता टिपॉयसारखा, त्यावरतीही मी पूजा मांडलेली आहे. आणि हा नारळ जो आहे तो मला असा तांब्यावरती कलशवरती ठेवायला खूप आवडतं. आणि असं म्हणतात की नारळ जर उगून आला तर ते आपल्या संसारासाठी, घरासाठी खूप चांगलं असतं. तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तरी देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता लास्ट टाईम जो माझा नारळ होता तो उगवून आला, एक 6 ते 5 महिन्यामध्ये तो त्याला इथे कोंब आलता आणि उगवून आला तो. तर मग मी तो झाडा म्हणजे कुंडीमध्ये लावला आहे मोठ्या, आता गावी देणार आहे तो. आणि इथे मी नवीन नारळ लावलेला आहे, म्हणजेच पूजन करते मी आता ह्याचं. हा जेव्हा उगून येईल तेव्हा येईल. अशी मस्त छोटीशी अशी पूजा केलेली आहे. तर तुमची झाली की नाही हरतालिकेची पूजा हे देखील कमेंट करून कळवा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता तर 10 ते 12 दिवस खूप मस्त मज्जा आणि फन असते. सर्वांच्याच घरी गणपतीचं मस्त असं आनंदीमय वातावरण असतं. गणपती येतात, बाप्पा येतात. तर चला इथेच मी व्हिडिओ एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.